मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस स्टेशन आणि नगर परिषद शाळेची एक विशेष बातमी. मानोरा चौकात पेट्रोलिंग दरम्यान कळसा येथील राजू सीताराम वाघमारे यांचे जवळ अवैधरित्या अठ्ठेचाळीस विदेशी कंपनीच्या आयबीच्या बॉटल तसेच टूबर्ग बिअरच्या बारा बॉटल असा एकूण नऊ हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल आढळून आला. त्याच्यावर कलम पासष्ट ई नुसार कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये स्वतः ठाणेदार शिवानंद वानखडे यांच्यासह अनिल मदने, शैलेश झंजाड, केशव चव्हाण कार्यरत होते. तर पुढील तपास शिवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात रवी जगताप हे करीत आहेत. मित्रांनो, दुसरी महत्वाची बातमी म्हणजे नगर परिषदला शंभर वर्ष पूर्ण होत आहे, त्यानुसार Digras महोत्सवाचं आयोजन केले आहे आणि Digras नगर परिषदमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांचा एक विशेष ऐतिहासिक अवॉर्ड सुद्धा यावेळेस देणार आहेत. त्यानिमित्त आपल्या अंगावर आपण या शाळेत शिकलो आहे असं आपल्या अंगावर कर्ज आहे असं एक जाण ठेवून सामाजिक कार्यकर्ते भारत पाटील यांनी नगर परिषदची कैलासवासी मोतीरामजी पाटील महेंद्रे नगर परिषद प्राथमिक उर्दू शाळा क्रमांक या शाळेतील एक वर्गखोली दत्तक घेऊन त्या वर्गखोलीमध्ये कुठल्या बाबींची कमतरता आहे, काय केलं पाहिजे आणि त्या वर्गाला सुशोभीकरण आणि त्या वर्गाचा दर्जा वाढवण्यासाठी जीर्णोद्धार सुद्धा करण्याचे ठरवले आहे. त्या अनुषंगाने आज भारत पाटील यांच्यासह मंगेश दुद्दुलवार आणि नगर परिषदचे कर्मचारी सदगर यांच्यासह शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकांनी सुद्धा या वर्गाची पाहणी केली आणि त्या वर्गामध्ये नेमक्या कुठल्या बाबी डेव्हलपमेंट केल्या पाहिजे अशी संपूर्ण अहवाल तयार केला आणि आठ आठ ते पंधरा दिवसात ही वर्गखोली सजवण्यात येईल असे सुद्धा यावेळी सांगण्यात आले. तर चला पाहूयात भारत पाटील यांच्या माध्यमातून या शाळेच्या घेतलेल्या वर्ग.
मग कमी जास्त झालं तर हे करता येते ना. नमस्कार, मी भारत पाटील. यावर्षी आपल्या नगरपालिकेला नोव्हेंबरमध्ये शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि यावर्षी माझा मानस असा आहे की मी यावर्षी एक न आमचं शिक्षण नगरपालिका शाळेत झाल्यामुळं माझी एक मानस असा आहे की बा नगरपालिकेची एक वर्गखोली हे दुरुस्त करून देण्याची मी ठरवलेलं आहे. त्यामध्ये टाईल्स, रंगरंगोटी, व्हाईट बोर्ड असं मी माझ्यातर्फे स्वखर्चानं मी खर्च करणार आहे.
नमस्कार, मी मंगेश दुद्दलवार. मी नगर परिषद मराठी शाळेचा माजी विद्यार्थी आहे. सुवर्णशताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने मडावी मॅडमनी आ आवाहन केल्याप्रमाणे शाळांच्या प्रगतीसाठी आणि नाविन्यपूर्ण कल्पना शाळेमध्ये नवीन आणण्यासाठी आणि या शाळांना गतवैभव आणून देण्यासाठी मी आणि भारत पाटील या माजी विद्यार्थी या नात्याने बरेच दिवसांपासून शाळेसाठी काहीतरी करू अशी आमची इच्छा होती. तर या शताब्दी उत्सवाच्या निमित्ताने हा योग जुळून आलेला आहे. तर मी आणि माझ्या सोबतचे जे इतर सगळे विद्यार्थी आहे, आम्ही लवकरच विचारविनिमय करून शाळांच्या उत्थानासाठी काय करता येईल आणि सुवर्णशताब्दीच्या निमित्ताने या उत्सवाला अजून चांगलं स्वरूप कसं आणता येईल याबाबत विचारविनिमय करणार आहोत.
मित्रांनो, आत्ताच आपण भारत पाटील आणि मंगेश दुद्दलवार यांच्याकडून या दत्तक घेतलेल्या वर्गाविषयी माहिती जाणून घेतली. परंतु याच शाळेमधील एक डिजिटल वर्ग दोन हजार सतरा मध्ये तयार करण्यात आला होता. परंतु नेमका डिजिटल वर्ग का करण्यात आला आणि कशासाठी करण्यात आला आणि तो डिजिटल वर्ग तसाच धूळ खात पडत असून त्या डिजिटल वर्गाला स्टोर रूमचे स्वरूप निर्माण झाले आहे. याकडे सुद्धा मुख्याधिकारी माधुरी मडावी लक्ष देऊन अनेक शाळेतील तयार झालेल्या डिजिटल वर्गाकडे सुद्धा लक्ष देतील का आणि ते वर्ग पुन्हा कार्यरत होतील का, अशी सुद्धा या पालकांच्या माध्यमातून एक चिंता व्यक्त होत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.